ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
ठाकरे असली शिवसेनेचा भारतीय काँग्रेसचा शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी असली राष्ट्रवादीचा महाविकास आघाडीचा.
बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि साताऱ्यात आता बदल
बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि साताऱ्यात आता बदल.
झालं का? सातारा शहराच्या विकासासाठी जावली मतदार आणि सातारा म्हणजे संघासाठी अमित दादा यांना निवडून द्यायचं. या सर्व परिवर्तन जे लोक आहेत किंवा काँग्रेस आहे, राष्ट्रवादी, महाविकास आघाडीने निश्चय केलेला आहे आणि साताऱ्यात हा मशालीचा प्रकाश घरोघरी पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. काँग्रेसच्या विचारांचे विचारधारा असलेला हा जिल्हा महाराष्ट्र आणि आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. माझी एकच विनंती सर्व मतदारांना, 20 तारखेला जे मतदान होणार आहे, 1 नंबरचं बटन मशालीच्या चिन्हासोबतचं बटन दाबून अमित दादांना भरघोस मतांनी विजय करा.